हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. तर वातावरण पाहून घ्या. काल एवढं पाणी आलं की भयंकर, आणि वावरातून आलो आम्ही सगळेचे सगळे वले होऊन. हे पा कपडे दोरीवर, संध्याकाळी तेवढाच पसारा आणि सकाळी तेवढाच पसारा कपड्याचा.
आम्ही आज त्या बापानं कपडे नाही बदलले हो, माय ओले गट होते.
मी मला जात जा मामाले.
येऊन बसले त्या बाजीत झोक्यात.
कपडे तर बदलायचे असते ना.
मला जा की पाण्याच्या अगोदर पळतच आले घरी.
त्याला वाटलं की
ते बावरले आपला घराळा पाहून. <laughs>
टावेलच वाला टावेल होता की नाही ते कपडे धुतल्यावर वाहू घातल्यावर मग मी हात लावला त्याला तर वास येत आहे. टावेल धुतला कपडे तर मला देऊन गेला मला.
आणि हा आमचा शेर खान. शेर खानही आता बाहेर निघायला लागला, उड्या मारायला लागला. आणि आज ऊन तपते वाटते, पण आज काही चालत नाही वावरात. वातावरण पाहून घ्या तुम्ही, वातावरण रे बाबा, या वातावरणाचं काय करावं देवा रे. आणि चालू आहे इंधन नसताना चुलीवर पाणी तपवणं. आईची सकाळीच कामगिरी, चुलीवर पाणी तपून देणे. हे घे, इसून काढतो. आणि आत्ता काढायचं आहे थोडं दूध. घालू दे ना माय, आता चप्पल घालू देत नाही. आणि इकडे आमच्या दादाचं लागलं सकाळीच कापूस चिवळणं. बायानं येचला कापूस एकदम गंजीवा तर काही लावता येत नाही. आणि सगळ्या नख्या जात, तुम्हाला नख्या दाखवतो मी. कुकडे फेकल्या नख्या?
नख्या नाही माय, कचरं काढणं सुरू आहे आता. पहिले नख्या काढल्या.
कचरा काढणं चालू आहे का लगे?
हो, सांगा, 2-3 क्विंटलाचं कचरं कसं काढावं आता?
किती काढा मग एवढा कापसाचा कचरा आता. किती कचरा काढला तरी जो भाव यायचा तोच येते का भाव तुम्हाला का हे आहे का? त्याच्यापेक्षा राहू द्या, हे एवढे टोले घ्यायला पुरत नाही.
मी म्हणून राहिलो त्याला, ते ऐकत नाही.
याचाही म्हणजे एवढा बेकार येतच नाही ते.
येतच नाही, वायला की तो खुलती.
हे दुसऱ्या गावाच्या बाया येऊन सारा धिंगाणा करतात. तर चला मग, वातावरण तर पाहिलंच तुम्ही. दोघे जण येचू निवडू राहिले कापूस. आणि मी पेतो आता चहा, कारण की आणि हे बा पसारा सगळे गठोळेच गठोळे आहेत घरात. आणि मी पेतो आता चहा. आणि वावरात जायचं का नाही जायचं हे आता वातावरणावर आहे. अजून तर काही ऊन तपलं नाही, पण ऊन तपल्यावर गडबड होतेच वावरात जायची. त्यासाठी मी आता पहिले चहा पिऊन घेतो आणि चहा पिल्यावर करायचा आहे स्वयंपाक, कारण की सगळं आवरून ठेवा लागते. वावरात जायचं असलं की मग जीवाच्या भोवती घाई नाही होत.
तर मग आज वावरात जायचं का नाही मी तुम्हाला दाखवतोच, व्हिडिओ पाहत राहा. कारण की वावरात गेल्यावरही पाणी येते आणि घरी राहिलं तर पाणी नाही येत. मग घरी राहिलं तर जीव पस्ताई पडते आणि वावरात गेलं की जीव बेदम होते पाण्यानं. कामही करा आणि तिकडून वले चिले होऊन या, कपडे लत्ते धुवा, सगळा घोरच घोर चालू आहे जीवाच्या भोवती. आता पाण्याची कॅन नाही दिसू राहिली मला चहा ठेवायला.
आपलं काय नाही, हे काहीतरी धुवून चला. लेकन पडली तर कशी धुवा बापा.
2-3 दिवसच धुवा लागत होतं. एकसारखं धुतलं की नाही तर काही होत नाही कडक बिडक काही. निरा कापसाचं पिसन आहे, पाणी सुसू नाही देऊ राहिलं तर मग तसंच होईन ते. चला मग आता चहा घेणं झाला मस्त, जराशी अंगात तरतरी आली. आणि आता टाकून घेतो एक भाकर. आज तर काही असं जेवाने वाटू राहिलं, कारण की काल एवढा गारा सोबत आलो की पाय असे एवढे दुखू राहिले, आळसही आलं नाही. आज घरी आवतो, आज काही जा नाही लागत वावरात आणि जाऊनही काही फायदा नाही. कापूस तसाही वलाच होऊ राहिला आणि येचूनही काढला तरी वलाच होऊ राहिला. आता एक भाकर टाकतो आणि संध्याकाळचं का आहे मेळ संध्याकाळी पाहून आता. त्यासाठी आता आत्ताचा मेळ लावतो मी का आहे तर खायचा, संध्याकाळचं पाहू मग आता काय आहे तर. संध्याकाळसाठी काही करून ठेवत नाही. भाकरीचं पीठ जरा कमी आहे, सारा कोंडाच कोंडा आहे. गावलं की टाकलं त्यात, गावलं की टाकलं त्यात. आणि सारे करू राहिले अरे बापा रे, अरे माव. कामात काही वाटत नाही, पण असं एक दिवस घर राहिलं की लय आठवते. कामही करा वाटत नाही दुसरे कोणचे. बाहेर ऊन तपू राहिलं एका बरी, म्हणजे कालच्या सारखंच आहे ऊन बद्दल ऊन बद्दल. पण वावरात गेल्यावर मग पाणी आल्यावर काही खरं नाही, त्यासाठी राहिलो आज घरीच. सारे जीवाचे हाल होतात, बैलाचे हाल. बैल जसे भेतात गाऱ्यात चढायले आणि पाणी आलं की तर आम्हाला एवढं टेन्शन येते का आता घरी कसं जावा. बंडी बसायला असली तर काही नाही वाटत, वावरात जाऊन कितीही काम होते. आणि बैल चालतातही गाऱ्याचे.
पण त्यालाही सांभाळा लागते. त्याच्या पोटात चारा नाही, त्याला म्हणजे खाणं सुचत नाही, चारा पाणी नाही, काय नाही. एवढाल्या गाऱ्यातून आणा आणि रस्ते तर तुम्ही पाहिलेच आमच्या वावराचे कसे रस्ते आहेत. तर सरकारच कासाठी बनलं काय माहिती. ज्याच्या भरोशावर जगतात हे त्याचीच काही कदर नाही. सरकार हाय कासाठी हेच नाही समजू राहिलं अजून मले. वावराले नाही रस्ते ना शेतकऱ्याच्या मालाले भाव काही. सगळं भागू शकते पण पोटाचा प्रश्न हा फक्त शेतकरीच मिटवू शकते. तरी बी कवडीची किंमत नाही शेतकऱ्याले, ना शेतकऱ्याच्या कष्टाची जाणीव आहे कोणाले. शेतकऱ्याच्या कष्टाची जाणीव करा, नाही तर शेतकरी जर स्वतःसाठी पिकवायला लागला ना तर सरकार काय, सरकारच्या बापाचे बी हाल हाल होतील. काय म्हणतं, काय आली मग इकडे? आईचं तोंड तर पाहिल्यासारखं, आईचं तोंड तर पाहण्यालायक आहे यार. निरा नूर नाही राहिला तिच्या तोंडावर. बाया असले की भंगार पळते वावरात.
ते पाण्याला जाय नाही.
पाणी येते वा बाई संध्याकाळी. गारण गोटे काय ते कच्च्या सडका करून ठेवल्या सरकारनं, त्याच्यावर होते गारण. गारा झाला की वर गारण खाली गोटे असे पाय तिवयतात, म्हणजे असे चालाव नाही वाटत त्याच्यावर. कारण ठेवून आता हे रात्रीचं मटण आहे, त्याला जराशी फोडणी देतो मी डबल मस्त मा हातानं. आणि भाकर आणि रात्रीचं मटण एवढ्यावरच आता भागवा भागवी करतो मी. आज फक्त खाणं आहे आणि आराम करणं आहे. कांदा आणि तेल टाकलं, याच्यात टाकतो थोडीशी कलमी गरम करायला. कलमी आणि कांदा मस्त गरम होऊ द्यायचा. आणि भाजीत काही नाही, फक्त मसाला नाही टाका लागत, काही नाही, फक्त टाका लागत मिरची पावडर, कारण की ते भाजी जराशी तिखट कमी झाली. आणि रात्री सगळे थकून भागून आले, कोणी ओलं होऊन आलं तर कोणी पैदल आलं तर कोणी बंडीत आलं, त्याच्यानं जेवलं नाही कोणी आणि भाजी पडली तशीच. आता मी त्याचं करतो जरासं काहीतरी आणि मला जेवढी खायची तेवढी खातो.
रात्री मटण असून कोणी जेवलं नाही बरोबर, कारण जीवच तेवढे थकले होते.
कपडे आणा बाजीवर.
हा झाला आपला कांदा मस्त. हे पहा, ह्याच्यात टाकतो आता मिरची पावडर. मसाला नाही म्हटलं होतं मी, पण जराशी चव आली पाहिजे ना त्याला, तर मग थोडासा टाकतो मसाला बी.
खाली कापूस नाही आणि दोन मसाला दोन मिरची.
हे झालं मिरची पावडर, थोडीशी हळद, नाही तर होईन पांढरं, आणि मसाला.
हा पाण्याचा कापूस दोन एका पण या
आणि हे जाणार आहे आता मटण याच्यात.
नाही चांगलं बापा डोकं फोडून तो मागचाच त्रास धरते बापरादा परी सारा हे घोर आणि मसाला चोबा
कोण जरासं पाणी द्यावे, काय म्हणतात,
गंजीवरच टाकतो म्हणतात निसून तोडून.
कायलेच टाकतो म्हणा बाप्पा. लोक इकू राहिले बा, इकून टाका तो पाण्याचा कापूस,
नाही इकू नका ना तुम्ही तो कापूस, काही फरकानं जाई नाही का परी या कापसाच्या, इकू नका, अलग गंज.
पण गंजी लावा, अलग गंजी.
हा अलग गंजी लावा जाते ना तो फरकानं कापूस.
लोक तर म्हणतात नाही पाण्याचे याले हेच नाही,
लोकायचं काय आहे हो बाई.
भाव नाही, टाका इकून, कुठे गंजा लावता.
ते जसं आहे तसं ठेवून गेलं.
तुम्ही रोज दाबून पाहत असता.
हम्म.
त्या दिवशी आई अकोल्याला गेली होती तर सीताफळ आणले होते, म्हणजे कच्चे पिकव्यासाठी घरी. हे सगळ्याचे सीताफळ सडले आणि माझ्या सीताफळ आज काढलं मी, एकदम चांगलं आहे, पाहू शकता तुम्ही. आणि यायच्या सीताफळात सगळे पडले किडे. हे पहा,
काल खाल्लं म्हणतात की म्या नाही खाल्लं बाई, काऊन इथल्या कुठे
नाही ना बा, काल नाही परवाले खाल्लं होतं आपण.
परवाला नाही खाल्ला तुम्ही त्या येलू सारख्या लोकांना. तुम्हाला काही सांगले की आठवण नाही राहिली पण.
आत्ता निघले यायचे सीताफळ, म्या सीताफळ खाल्ल्यावर.
हे पिकलं का? हे राहू द्या मामा लेख.
गोल्ड येते.
हम्म.
गहू असं कुठं आणा ना बाई हो.
ते शेरखानले द्या रे सीताफळ. तोही पाहू राहिला काय चालू आहे, ढनंग ढनंग वाजू राहिला.
म्हणून हे सळतात.
हे कुठे ठेवायला का?
तिकून ठेव.
ठेवू का?
चपा चपा कुठे ठेवते. हं, ठेव बरं.
आता मी कोळला ना ऊन येते ना, बकरे आले की उचलल्या जाते.
हं, ठेव ठेव ठेव. हं.
तेवढेच आहेत का कालचे गठोडे? दोन दोन घरात आहेत वाटते.
हे तर सोडून ठेव घरातले, अंग धुयाच्या पहिले, कपडे घालायच्या पहिले.
नाही द्यायचं बिलेट कुठे, शॅम्पूच्या पुड्या कुठे?
त्याला म्हटलं दोन बाजीवर दोन गोठोडे ठेव आणि लगेच सोडून ठेव. त्यांना नेले सगळे ठेवून दिले.